काय रे दोस्तार, आलास आलास तर बेजूच हवास. आता सबस्क्राईब करून जा आपल्या चॅनलचा आपणच हिरो. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो आणि आपल्या छोट्याशा ब्लॉगला सुरुवात करतो. तर नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग. आज मी जाणार आहे जव्हारला. आहे बघा, सकाळीच तयारी वगैरे सगळी करून आहेत आपण. कसा दिसतो एकदा नक्कीच सांगा कमेंट करून. हा शंभर जरा पुसून घेऊ देस. तर आता आपली तयारी झालेली आहे आणि आता आपण जाणार आहे जव्हारला. थोडासा मोखाड्यात पण काम आहे. सध्या आपल्याला भरपूर कामाच काम आहेत मित्रांनो, बरोबर का नाही? तर चला आता भेटू आपण पुढे. तर मित्रांनो, कसं आहे ना, माझा आणि अविदादाचा काम आहे. तर आता मी पण जाणार आहे. अवित गाडी इथे लावले, अविदादा पण आहे. अविदादाच्या घरावर थांबलोय. अविदादा तिकडं आहे, आता येईल थोड्याच वेळात. हा इथं अविदादा हा आहेत ना उद्या. तर मित्रांनो, काय आता अविदादाची वाट बघतो. चला, पैसा घेतला पैसा, आता टेन्शन नाही खाय पियचा. पैसा घेतला अविदादानी. तर चला आता आपण निघूया. अविदादा पण आलेला आहे. एव्हरीवन हॅलो अविदादा, बोला काहीतरी दोन शब्द आपल्यासाठी.
हाय गाईज, कसे आहात सगळे? मस्त.
<laughs> काय सांगू मित्रांनो, इथं आलो दुकानात आणि आपला फिरला मोबाईलवर मन. तर मग काय करू आता, मोबाईल घेणं भाग. तर हे बघा, आपण एक नवीन मोबाईल घेतलेला आहे. तर मोबाईल कसा आहे एकदा नक्की सांगा. आपला सगळा डेटा ट्रान्सफर करायला घेतलेला आहे मोबाईलमध्ये. तर एकदा सगळ्यांनी कमेंट करून सांगायचं आहे की मोबाईल कसा आहे मित्रांनो. हे बघा, पण याच्यात कवर नाही दिलेला आहे, पण हे कवर पण देतील, बरोबर ना शेठ? कवर भेटेल ना? असं थोडी ना आपण कवर घेणार मित्रांनो. तर बघा, आपल्याकडे एक आयफोन आहे, पण त्याच्यात काही गोष्टी चालत नाही, त्याच्यामुळे आपल्याला एक अँड्रॉइड लागतोच ना, त्याच्यामुळे आपण घेतलेला आहे. सध्या आपण डेटा ट्रान्सफर करायला घेतलेला आहे सगळा. सोबत अविदादा पण आहेत. काय मग, कसा वाटला अविदादा फोन?
मस्त एकदम मोटो.
Motorola new piece. आता काय सांगू मित्रांनो, आपला प्लॅन पण नव्हता का फोन घ्यायचा, तरी पण आपण फोन घेतला. आता काय सांगू, तर आपला कामा पण झाली, गाडी पण तिथं आहे, अविदादा पण रेडी आहे. तर आता मग काय चाललो आता जवळ. तुला नाही सांगेल हो इकडे अविदादा, दोन दोन आहेत अभि, समजला ना? निजाम भाई, व्हिडिओ मध्ये काहीतरी बोल भावा, दोन शब्द आपल्यासाठी.
खूप खूप अभिनंदन.
Thank you, thank you, thank you. गर्दी पण खूप आहे मोखाड्यात. तर चला आता आपण निघतो गाईज, बाय बाय. तर काय सांगू तुम्हाला, आज आम्ही जव्हारला हिंडलो, दुकानावर गेलो, परत काय सांगू यार, किती जाम दमलो आम्ही आज. आणि आता आम्ही पोहोचलो आहेत अविदादाच्या घरी. अविदादा बसलाय जेवायला आणि हे डायरेक्ट भुजिंग बिजिंग खावले माले, माझीच भुजिंग एक तुकडा. तर काय करू आता, इथंच थांबूया आपण आणि उद्या काय करतो ते बघूया. तोपर्यंत बाय बाय.